नमस्कार, आज आपण राजाचे कुर्ले, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहोत. एका कुटुंबानं शेतीबरोबर आपलं फार्म हाऊस, शेतीचं फार्म हाऊस तयार केलं आणि इथून शेतीला एक जोडधंदा दिला आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढलं. आर्थिक उत्पन्नापेक्षा आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला शेतीबरोबर जोडधंदा असेल तर आपल्या कुटुंबाला आधार मिळतो, अनेक रोजगार त्यातून मिळतात. हेच दाखवून दिलेलं आहे गणेश कुंभार आणि त्यांच्या कुटुंबानं. एकूण 14 जणांच्या या फॅमिलीमध्ये सगळं कुटुंब अख्खं राबतं आणि प्रत्येकानं प्रत्येकाचा व्यवसाय आपला वाटून घेतलेला आहे आणि एकत्रित हे कुटुंब आज व्यवसाय सांभाळत आहे.
राजाचे कुर्ले येथील त्रिमूर्ती फार्म हाऊसवर आज आपण आलेलो आहोत. शेतीबरोबर जर जोडधंदा केला तर निश्चितपणे शेतकरीचं आर्थिक उत्पन्न वाढेल, हेच आपण नेहमी बघू शकतो. या ठिकाणी तुम्हाला दिसतोय हा बायोगॅस प्रकल्प आहे. इंधनाची बचत व्हावी, आपल्या पैशाची बचत व्हावी म्हणून शासकीय अनुदानावर बायोगॅस प्रकल्प त्यांनी उभा केलेला आहे.
बायोगॅस प्रकल्प तुम्ही राबवलेला आहे आपल्या फार्म हाऊसवर, काय नक्की फायदा आहे?
याचा म्हणजे तसा भरपूर फायदा आहे. याच्यापासून खत पण मिळते आणि इंधन पण मिळते आपल्याला. आणि आपल्या जंगलतोडचे पण म्हणजे पर्यावरण सुद्धा म्हणजे सुरक्षित राहते.
म्हणजे पर्यावरणसुद्धा संरक्षण होतं.
हां, याला झाडतोड होत नाही किंवा जंगलतोड होत नाही.
होत नाही. हो हो. नक्की काय खर्च आला याला बनवायला?
याला काही फक्त याला गव्हर्नमेंटचं अनुदान आहे. आपल्याला फक्त याचा एक 4000 रुपये खर्च आला.
हां, आता याच्यावर काय काय तुम्हाला बचत होते तुमची?
काय नाही, 8-10 माणसांचा स्वयंपाक होतो याच्यावर.
10 माणसाचा स्वयंपाक होतो, पाणी तापतंय.
पाणी तापतंय.
काय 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 त्यात टाकलं जातं खत काय?
काय आहे, फक्त सकाळी काय करायचंय, एक पाटी शेण आणि 2 बादल्या पाणी टाकायचं मिक्स करून.
शेण. हां. हां. हां हां.
जवळजवळ 8 चालतोय, 8 ते 10 माणसासाठी हा दिवसभराचा होतो.
स्वयंपाक दिवसभराचा. हं, हं, हं.
त्रिमूर्ती फार्ममध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे लावण्यात आलेली आहे. पावसाळा असूनसुद्धा काही या झाडांना आम्हाला आंबे दिसले. त्याचबरोबर पेरू, सीताफळ, त्यानंतर चिंच, त्यानंतर जांभळांची झाडं, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आम्हाला दिसली. त्यांनी कोंबड्या पालनाबरोबरच शेळीपालन ही केलेलं आहे. यामुळेही त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढलेलं आहे. संपूर्ण कुटुंब जर शेतात राबलं तर उत्पन्नामध्ये मर्यादा येते, परंतु सगळ्या व्यवसायामध्ये जर कुटुंब विभागलं तर निश्चितपणे त्या कुटुंबाचं उत्पन्न वाढतं आणि कुटुंब सुखी राहतं. हेच दाखवून दिलेलं आहे या कुंभार कुटुंबानं. आपल्या जोडीला अनेक घरातील लोकं असल्यामुळं हा व्यवसाय अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी वाढवलेला आहे. छोट्या छोट्या फार्म हाऊसवर आपण असे अनेक व्यवसाय करू शकतो. छोट्या जागेमध्ये, कमी उत्पन्नामध्ये, कधी कमी भांडवलामध्ये आपण व्यवसाय करू शकतो आणि आपल्या घरातल्या लहान मुलांनाही यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे की आपण फक्त नोकरीवर अवलंबून न राहता जर छोटासा व्यवसाय केला, छोटासा उद्योग केला तर निश्चितपणे आपल्यालाही चार पैसे मिळू शकतात. हेच दाखवून दिलेलं आहे या कुंभार कुटुंबानं. बायोगॅस प्रकल्पावर कशा पद्धतीनं गॅस चालतो हेही त्यांनी दाखवलं, जेणेकरून आपण निसर्गाची हानी न करता यातून निसर्गाकडून काहीतरी शिकलं पाहिजे. हेच ते कुटुंब दाखवत आहे.
नक्की फार्म हाऊसवर कोणत्या प्रकारचे व्यवसाय आपण करता?
शेती, पुन्हा कोंबड्याचं, शेळ्यांचं, ट्रॅक्टर, मुरघास मिशन, एवढं आम्ही सगळी कामं राहणार.
हां. आणि किती जण यामध्ये राबताय?
तिघ जण, तिघ चौघ, म्हणजे सगळीच आमच्या इथे.
तिघ जण. हां, शेतकऱ्यांना काय सांगाल नक्की कसं आपण शेती केली पाहिजे?
असं जोडधंदा प्रत्येकाने केला पाहिजे.
जोडधंदा केला पाहिजे. शेतकऱ्यांना सध्या शेतीमध्ये नुसतं न राहता कुठला तरी जोडधंदा असेल तर फायदा होतो. हां हां.
कोंबडी पालन, शेळी पालन किंवा
किती किती वर्षापासून हे तुम्ही केलेलं आहे?
एक 10-15 वर्षापासून.
हां.
15 वर्ष झाली.
15 वर्ष.
आणि आता एक किती क्षेत्र आहे आपलं?
हो, कमीत कमी 4-5.
4-5 एकर आहे, पाणी आहे.
पाणी.
सध्या कोणती पिकं घेतलेली आहेत?
आता सोयाबीन आहे, भुईमूग किंवा कधी कधी बटाटा असतो, कधी आपलं गहू, शाळू,
हां हां हां. हं,
भाजीपाला आपला,
भाजीपाला पण असतो.
हं,
भाजीपाला म्हणजे आपला जैविकमध्ये, बिना
काळा घेवडा.
हं, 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 हं.
औषधाचा.
जैविक भाजीपाला वगैरे मिळतो.
हा.
आता शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करता का?
हो, आल्यानंतर सांगतोय की बाबा असं करा, तसं करा.
हां हां हां.
येते काय काय शेतकरी.
हं, हं, हं. चालेल.
साहेब, सरळ फिरून मोरासारखं.
हम्म.
निसर्ग ही प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना साथ देईल असं नाही, त्यामुळं शेतीबरोबर इतर जोडधंदा करणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यांच्या फार्म हाऊसला लागून तलाव असल्यामुळं पाण्याची तर उपलब्धता आहे. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी बदकही पाळलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी नियोजन करून हा फार्म हाऊस चालवलेला आहे. शेतकऱ्यांनी खरं अशा फार्म हाऊसला, अशा फार्मला नक्की भेट दिले पाहिजे, कारण शेतीबरोबर आपण जोडधंदा केला तर निश्चितपणे आपलं उत्पन्न वाढतं आणि शेतकरी सुखी होईल एवढंच आपल्या.